मंडळी, मूळव्याधपासून सुटका पाहिजे का? मूळव्याधचा त्रास आजकाल खूप जास्त प्रमाणात वाढत आहे. संडासावाटे रक्त पडणे, मूळव्याधाचा त्रास होणे हे आपण घरच्या घरी दहा मिनिटात थांबवू शकतो. त्यासाठी बघूया पहिला उपाय, लिंबू आणि सैंधव मीठ. लिंबू घ्या, त्याला मधून चिरा, त्यावर सैंधव मीठ टाका, ते लिंबू चोखून चोखून खा. आंबट लागल्यास मीठ परत परत टाका व लिंबू चोखून चोखून खा. लिंबू संपेपर्यंत तुम्हाला हे करायचं आहे. हे एकदा जरी केलं तरी दहा मिनिटात रक्त पडणं बंद होईल. हा उपाय दहा दिवस सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर केला तर तुमचं मूळव्याध संपूर्णपणे बरं होतं. अत्यंत साधा, सहज सर्वांना उपलब्ध होणारा हा उपाय नक्की सर्वांनी केला पाहिजे. आता दुसरा उपाय आपण बघूया, तो आहे मुळ्याचा. नावाप्रमाणे मूळव्याधीवर मुळा हा रामबाण उपाय मानला जातो. मुळा खाल्ल्यानं मूळव्याध असलेल्या रुग्णाला आराम मिळतो, थंडावा मिळतो आणि पचनक्रिया सुधारते. लक्षात ठेवा, मूळव्याध हा पचनक्रियेत बिघाड झाल्यामुळे होणारा व्याधी आहे आणि म्हणून मुळा त्यासाठी अत्यंत चांगला आहे. आता काही बघूयात सर्वसाधारण उपचार. मूळव्याधीवर सुद्धा त्रिदोष, व्यक्तीची प्रकृती, रोगाची तीव्रता अशा अनेक गोष्टींचा विचार करून नेमक्या औषधाची योजना करावी लागते. तरीही यावर सर्वसाधारण केले जाणारे उपाय खालीलप्रमाणे आहेत. रात्री झोपताना कपभर पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये दोन तीन चमचे गाईचं साजूक तूप टाकून जर पेलं तर पचनक्रियेत सुधारणा होते आणि मूळव्याधीमध्ये चांगला फरक पडतो. मंडळी, मोडाच्या ठिकाणी वेदना होत असतील तर बेलफळाचा गर व पाठाचूर्ण मिसळून घ्यावे किंवा सुंठ व पाठाचूर्ण एकत्र करून घ्यावे. सुरण ही भाजी मूळव्याधीत औषधच आहे. सुरण वाफवून केलेली भाजी, फुलका, तूप व ताक असा आहार काही दिवस घेतल्यास उत्तम फायदा होतो. नक्की लक्षात ठेवा, वेलफळ तुम्हाला सहज उपलब्ध होईल. वेलफळ प्रकृतीने थंड असल्यामुळे उष्णता देखील शरीरातली कमी होते आणि नक्कीच पाठाचूर्णाचा देखील चांगला फायदा मूळव्याधीत होत असतो. रक्त पडत असेल तर घरचं ताजं लोणी व नागकेशर चूर्ण हे मिश्रण दिवसातून दोन तीन वेळा घ्यावे. बघा, नागकेशर चूर्ण तुम्हाला आयुर्वेदाच्या दुकानात सहज उपलब्ध होईल. मोडाच्या ठिकाणी जर तुम्हाला आग होत असेल तर दुर्वांच्या रसामध्ये भिजवलेली कापसाची घडी मोडाच्या ठिकाणी ठेवल्यानंतर तुम्हाला त्वरित आराम भेटतो. आता मोड जर सुजला असेल आणि त्यातून तो दुखत असेल तर गोवरीच्या विस्तवावर तूप टाकून त्याची धुरी घ्यावी किंवा खजुराच्या बीचे चूर्ण करून त्याची धुरी घ्यावी, यामुळे सुद्धा आराम पडतो. कफज मूळव्याध असून मोडाला जर खाज येत असेल, जेवणापूर्वी आणि जेवणानंतर सुंठ आणि ओव्याची पूड टाकून जर ताक तुम्ही अशा प्रकारचं पिलं तर कफज मूळव्याधामध्ये आणि येणारी खाज देखील तुमची बंद होत असते.
बघा, मोडाच्या ठिकाणी वेदना व आग होत असल्यास त्यावर कोरपडीचा गर देखील लावल्याने चांगला फरक पडतो. बघा, कोरपड तुम्हाला सहज उपलब्ध होते, तुमच्या कुंडीत देखील तुम्ही ती लावू शकता. तीळ वाटून गरम करून शेकल्यास मोडाच्या ठिकाणची वेदना कमी व्हायला मदत होते. व्याधीवर शस्त्रकर्म किंवा क्षारकर्म केले तरी मुळातल्या मंद अग्नीवर योग्य उपचार करून मूळव्याधीवर खरे उपचार करणं व पथ्य पाळणं अत्यंत आवश्यक असतं. अन्यथा हा त्रास तुम्हाला पुन्हा पुन्हा उद्भवू शकतो आणि म्हणून पथ्य मूळव्याधामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहेत. मूळव्याध असो किंवा फिशर, भगंदर असो, एकतर या सर्व रोगांचा त्रास फार भयानक असतो. शिवाय संकोचापायी यांच्यावर वेळेवर योग्य निदान केले जात नाहीत, परिणामतः उपचारही मिळत नाहीत. त्रास फारच असह्य झाला तर पटकन गुण यावा म्हणून शस्त्रकर्माकडे झुकण्याचा कल वाढतो. क्वचित एखाद्या व्यक्तीमध्ये शस्त्रकर्म, क्षारसूत्र वगैरे उपचारांची आवश्यकता असली तरी केवळ आणि केवळ बाह्योपचार रोगाला बरे करण्यास असमर्थ असतात, याचंही भान ठेवायला हवं. मंद अग्नी, अपचनाची प्रवृत्ती आणि आतड्यांमधला कोरडेपणा, उष्णता हे सर्व बरे केल्याशिवाय या त्रासापासून कायमची सुटका होऊ शकत नाही, हे तितकंच खरं आहे. त्यामुळे या प्रकारचा कोणताही त्रास होऊ नये म्हणूनच पहिल्यापासून आपण अनेक पथ्य पाळायला हवीत. आता पथ्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये तांदूळ, गहू, यव, ज्वारी, दुधी, पडवळ, तोंडली, सुरण, परवर, आंबटचुका, घोसाळी, मूग, तूर, लोणी, तूप, ताक, आले, सुंठ, मनुका, आवळा ह्या गोष्टी आहेत. आता अपथ्याच्या गोष्टी कोणत्या आहेत तर नाचणी, मका, उडीद, वाल, पावटा, चवळी, शेंगदाणे, रताळे, तळलेले तिखट पदार्थ, शेंगदाणे, लोणची, पापड आणि नॉनव्हेज म्हणजे मांसाहार या सगळ्या गोष्टींचा अतिरिक्त जो वापर आहे ते देखील अपथ्याच्या गोष्टींमध्ये येतात. आणि मग अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं ALL AROUND आयुर्वेद मराठी हे आयुर्वेदिक फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा. नवीन व्हिडिओंसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.